लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राने महायुतीला झटका दिला, पण त्यानंतर पुलाखालून बरेच पाणी वाहिले. महायुतीने चुकांचा शोध घेत त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न देखील केला. लाडकी बहीण योजना हे या चुकांचे प्रायश्चित्त म्हणता येईल. त्याचा चांगला फायदा या निवडणुकीत सत्ताधारी महायुतीच्या घटक पक्षांनी उठवला. पण असे अनेक मुद्दे होते जे सत्ताधाऱ्यांना कॅश करता आले असते आणि विरोधकांनाही त्याचे भांडवल करता आले असते, पण ते मुद्दे या निवडणुकीतून गायब झालेले दिसत आहेत. कोणते आहेत ते मुद्दे, यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मते एक गठ्ठा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पडली. जिथे मुस्लिमांची संख्या जास्त आहे तिथे आणि कमी मते होती तिथे या एक गठ्ठा मतदानाचा महायुतीच्या उमेदवारांना फटका बसला. मुंबई, मालेगाव, भिवंडी अशा या मुस्लिम बहुल मतदारसंघातील मतदानाची आकडेवारीच मतदान कसे झाले हे स्पष्टपणे सांगत होती. महायुतीच्या नेत्यांनी त्याला वोट जिहाद असे नाव दिले, पण विधानसभा निवडणुकीत हा मुद्दा चर्चेत आला नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बटोगे तो कटोगे अशी हिंदू मतदारांना एकजुटीची साथ घातली, पण वोट जिहादची जेवढी चर्चा मॉकसभा निवडणुकीनंतर झाली ती या निवडणुकीच्या प्रचारात झाली नाहीये. किरीट सोमय्या यांनी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे वोट जिहादची बेनामी पैशाचा वापर झाल्याचा आरोप केलाय, पण त्या पलीकडे या विषयावर चर्चा झाली नाहीये. विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागल्यानंतर महाराष्ट्रात महिला मुलींवरील लैंगिक अत्याचाराची अनेक प्रकरणे घडली. बदलापूरचे प्रकरण त्यात सर्वाधिक गाजले. पुढे या प्रकरणातील संशयित आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाला, पण हा मुद्दा ना विरोधकांनी चर्चेत आणला ना सत्ताधाऱ्यांनी. इतक्या वेगाने या प्रकरणात घडामोडी घडून देखील हा मुद्दा निवडणुकीच्या चर्चेचा झाला नाहीये. वास्तविक विरोधी पक्ष घटना घडली त्यावेळी जितके आक्रमक दिसत होते तसे न पुढे राहिले. पुण्यातील हिट अँड रन प्रकरणातही तेच घडले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथील छत्रपती शिवरायांचा पस्तीस फुटी पुतळा सहा महिन्यात कोसळला. या पुतळ्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते. पुतळा कोसळला तेव्हा ज्या पद्धतीने विरोधकांनी रान उठवले होते, उद्धव ठाकरे आणि नारायण राणे यांच्या कार्यकर्त्यांनी जसा राडा झाला होता तो पाहता हा विषय यावेळची निवडणूक गाजवेल असं वाटत होतं, पण हा मुद्दा एकाही नेत्याच्या सभेत चर्चेत आलेला नाहीये. सोयाबीन, ऊस, कापूस या उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत, पण त्यावरही ना विरोधकांनी चर्चा केली आहे ना सत्ताधाऱ्यांनी ठोस आश्वासन दिले. मराठा धनगर आरक्षणाचा मुद्दा गेले दीड वर्ष महाराष्ट्राचे राजकीय सामाजिक जीवन ढवळून काढत आहे. निवडणुकीपूर्वी यावर खूप चर्चा झाल्या. लोकसभा निवडणुकीत मात्र मोठा फटका सत्ताधारी महायुतीला बसला, पण विधानसभा निवडणुकीत एकाही पक्षाच्या वचननाम्यात मराठा किंवा धनगर आरक्षणाचे वचन आलेलं नाहीये. ज्या विरोधी पक्षांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला बळ दिले त्या पक्षांच्या वचननाम्यातही या मुद्द्याला स्थान मिळालं नाहीये. तरीही जरांगे पाटील यांची भूमिका पाडापाडीचीच आहे. त्यामुळे जरांगे यांच्या हेतूवरच प्रश्नचिन्ह उपस्थित राहील अशी स्थिती आहे.